पाहिला का कंटकांचा मुकुट रुतलेला शिरी, पाहिले का घळघळा रक्त गळे भूमीवरी, रक्त गळे भूमीवरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 38व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा मंदिरातील पवित्र स्थानातील पडदा वरपासून खालपर्यंत फाटून दुभागला. प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर आपला प्राण समर्पित करताच अनेक अद्भुत घटना घडल्या. त्यांतील सर्वात ठळक घटना म्हणजे पवित्र स्थान व परमपवित्र स्थान यामधील पडदा फाटला. अभ्यासक सांगतात, हा पडदा अतिशय भव्य होता. तो 60 फूट लांब, 30 फूट उंच व मनुष्याच्या तळहाता इतका जाड होता. एखाद दुसऱ्या मनुष्यास तो एका बाजूला सारणे देखील कठीण होते. तो मधोमध फाडणे तर शक्यच नव्हते. शिवाय तो पडदा वरपासून खालपर्यंत फाटला होता, म्हणजेच ती कोणा मानवाची कृती नव्हती, ती दैवी कृती होती. तो पडदा खुद्द देवानेच फाडला होता व त्यामागेही दैवी हेतू होता. हा परमपवित्र स्थान वेगळे करणारा पडदा होता. परमपवित्र स्थानात देवाचा कोश होता व येथे देवाचे अस्तित्व होते. येथे कोणतीही अपवित्र वस्तू अथवा व्यक्ती प्रवेश करू शकत नव्हती. मुख्य याजक वर्षातून एकदाच भीत व कापत परमपवित्र स्थानात सेवेसाठी जात असे. त्याच्या ठाई काही अशुद्धता आढळल्यास त्याला आत जाताच तडाखा बसे व तो तात्काळ मरण पावत असे. म्हणूनच तेथे जाण्यापूर्वी तो स्वतःसाठी अर्पण करी व स्वतःला शुद्ध व पवित्र राखून परमपवित्र स्थानात प्रवेश करीत असे. इतरांस तेथे प्रवेशच नव्हता. मात्र प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःचे परिपूर्ण अर्पण करून देव व मानव यांच्यातील हा पडदा कायमचा दूर केला व त्या अर्पणावर विश्वास ठेवणाऱ्यास परमेश्वराच्या सानिध्यात येण्याचा अधिकार दिला. या संदर्भात इब्रीकरांस पत्रात नमूद केले आहे, म्हणून बंधुजन हो, त्याने पडद्यातून म्हणजे स्वदेहातून नवीन व जीवनयुक्त मार्ग आपल्यासाठी स्थापित केला. त्या मार्गाने परमपवित्र स्थानात येशूच्या रक्ताद्वारे प्रवेश करण्याचे आपल्याला धैर्य आले आहे. खऱ्या अर्थाने ज्या ख्रिस्ताने त्याच्या अर्पणाने तो पडदा दूर करून आम्हाला परमेश्वराच्या सानिध्यात येण्यास पात्र बनविले, तो किती विश्वासू याजक आहे. आपण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण साधून धैर्याने देवाच्या घरात प्रवेश करू इच्छित नाही का? तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.